वांगणी शहराचा प्रचार करत असताना वांगणी शहरामध्ये प्रत्येक समाजाचे, अ, अ, धर्माचे, अ, पंथाचे जे लोक राहतात, तर आम्हाला असा अनुभव आला आहे का प्रत्येक समाजातील घटकातील साहेबांना भरघोस अ, पाठिंबा मिळतोय. तरी आम्हाला अ, शंभर टक्के खात्री आहे का वांगणी शहरामधून साहेबांना सर्वात जास्त मतधिक्य मिळतील आणि सर्व नागरिक आणि मतदार बंधू त्यांना पाठिंबा जाहीर करतील. वांगणीच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असणाऱ्या तसेच पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी, विविध विकास कामे करण्यासाठी माननीय श्री किसन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध झालेला आहे. माननीय आमदार किसन कथोरे साहेब च्या माध्यमातून वांगणीचा सर्वांगीण विकास होतोय, ज्यामध्ये रस्ते, वीज, पाणी, आरोग्य सुविधा, दळणवळण यासारख्या सुविधा पुरवण्यासाठी मदत झाली आहे, ज्यामुळे वांगणी हे गाव नसून आता वांगणी शहर म्हणून ओळखू लागले आहे. येत्या काळात वांगणीचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी माननीय आमदार श्री किसन कथोरे साहेब यांना कमळ या निशाणी समोरील क्रमांक एकचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा आणि वांगणी या शहराच्या विकासाचे साक्षीदार व्हा.